विधेयक हाणून पाडा. अरे रद्द करा, रद्द करा. अरे काळा कानून रद्द करा, रद्द करा, रद्द करा. काळा कानून, अरे काळा कानून रद्द करा. पाहिजे जनसुरक्षा करत नाही, आल्याशिवाय राहत नाही. असे कसे करत नाही? अरे कोण म्हणते हक्क नाही? राहत नाही. अरे कोण म्हणते हक्क नाही? केल्याशिवाय राहत नाही. जनसुरक्षा विधेयक धोका आहे.
जनसुरक्षा विधेयकाच्या विरोधातलं हे आंदोलन इथेच आपण थांबवत आहोत. सगळ्यांना खूप खूप धन्यवाद. किसान अधिकार अभियानचे जिल्हाध्यक्ष सुदामभाऊ पवार. यानंतर यशवंतभाऊ झाडे, मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीचे राज्य उपाध्यक्ष, हे आपलं समारोपीय मनोगत करतील आणि सामूहिक घोषणा देऊ आणि मग त्यानंतर आपला आजचा धरणे आंदोलन इथे आपण थांबवू.
परंतु लोकांचं आंदोलन दाबणारं ते सरकार नव्हतं, लोकांचा आवाज दाबणारं ते सरकार नव्हतं, लोकांचे दाबणारं सरकार नव्हतं असं मला म्हणायचं आहे मित्रांनो. या सरकार एवढं लबाड सरकार,
किसान अधिकार अभियानचे जिल्हाध्यक्ष सुदामभाऊ पवार. यानंतर यशवंतभाऊ झाडे, मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीचे राज्य उपाध्यक्ष, हे आपलं समारोपीय मनोगत करतील आणि सामूहिक घोषणा देऊ आणि मग त्यानंतर आपला आजचा धरणे आंदोलन इथे आपण थांबवू.
परंतु लोकांचं आंदोलन दाबणारं ते सरकार नव्हतं, लोकांचा आवाज दाबणारं ते सरकार नव्हतं, लोकांचे दाबणारं सरकार नव्हतं असं मला म्हणायचं आहे मित्रांनो. या सरकार एवढं लबाड सरकार.
तीन भाऊच्या सरकारनं एक कायदा आणला, याले विशेष जनसुरक्षा नाव दिलं, पण या लोकांच्या उरावर बसणारा कायदा आहे. आणि ह्या कायदा एवढा खतरनाक आहे का आता शेतकऱ्याचं सोयाबीन लंब झालं, त्याच्यावर व्हायरस आला आणि सोयाबीन वाहणं सुरू झालं. उद्या जर शेतकऱ्यानं याच्या विरोधात आणि पीक विमा काढला नाही, ह्या सरकारनं एक रुपयात पीक विमा देत होते निवडणुकीच्या अगोदर, निवडणूक झाला यायचा उल्लू सरळ झाल्याबरोबर यानं पीक विमा बंद केला आणि त्या पीक विम्यामध्ये पावसानं पीक खराब झालं तर पैसे भेटते, पण व्हायरसनं खराब झालं तर त्याचे पैसे भेटत नाही. उद्या जर सरकारनं आंदोलन केलं का पीक विम्यामध्ये तुम्ही हे प्रोव्हिजन ऍड नाही केली तर तो शेतकरी या कायद्यानुसार यायच्या भाषेत अर्बन नक्सल बनन. जसं हे त्या दिल्लीच्या शेतकऱ्याले हे सरकार म्हणत होतं का हे आतंकवादी आहे, हे खलिस्तानी आहे, हे पाकिस्तानी आहे, अशा भाषेत हे सरकार बोलत होतं. हे सरकार ह्या जनसुरक्षा कायदा करून सामान्य लोकांच्या उरावर बसणार आहे. मग ते आशा वर्करनं आंदोलन केलं, शेतकऱ्यांना असो विद्यार्थ्यांना असो, यायच्या भाषेत आम्ही अर्बन नक्सल होऊ इथं जेवढे लोक आहे. आणि आमच्या आता हर कुत्ते के दिन आते, यायची सरकार जाईनच्या बहीण आणि मग यायची सरकार गेल्यावर हेच कायदा असल्यावर मग यायले नड्ड्यात नाही घालू का आम्ही?
ठीक आहे, म्हणून साधा सोपा इलाज आहे. हे आर्टिकल भारतीय राज्यघटनेच्या आर्टिकल एकोणीसचं उल्लंघन आहे, जे संविधानातलं कलम सांगते का या देशातल्या प्रत्येक माणसाले सरकारनं चुकीचा निर्णय घेतला असेल तर त्याच्या विरोधात भाषण करण्याचा, आंदोलन करण्याचा, आपल्या विचारातून, पुस्तकातून, लिखाणातून, व्यंगचित्रातून आपले विचार व्यक्त करण्याचा आणि विरोध करण्याचा संवैधानिक अधिकार आहे आणि तो अधिकार या कायद्यानुसार हिसकावून घेण्याचं सरकार हे करत आहे. हा प्रयत्न आम्ही हाणून पाडू. Maharashtra भर आंदोलन चालू आहे. जर देवेंद्र फडणवीसच्या सरकारनं हे केलं नाही तर त्याच्या घरासमोर आंदोलन करू, पुरा विदर्भ जमा करून तिथं त्याच्या उरावर नेऊ.
Maharashtra च्या विधानसभेत नुकत्याच काही दिवसापूर्वी चर्चा न करता विशेष जनसुरक्षा विधेयक सरकारनं मंजूर करून घेतलेलं आहे. हे विधेयकाचा विरोध आम्ही पहिल्यापासून करत आहोत, कारण की हे विधेयक जनता विरोधी आहे आणि सरकार धार्जिणे आहे असं आमचं म्हणणं आहे सगळ्याचं. आज लोकशाहीत अशा प्रकारच्या कोणत्याच विधेयकाला जागा नाही आहे, त्यामुळं हे विधेयक मागं घेण्यात यावं, हा कायदा रद्द करावा यासाठी आज पूर्ण Maharashtra भर सर्व महाविकास आघाडीतले, इंडिया आघाडीतले लोकशाहीवादी पक्ष आणि सर्व सामाजिक संघटना यांच्या वतीनं आज प्रत्येक जिल्ह्यात हे आंदोलन करण्यात येत आहे. ह्या विधेयकाचा विरोध महाविकास आघाडी आणि सर्व संघटना मोठ्या जोरानं करणारा आणि आज त्याची सुरुवात आहे. आणि या सरकारनं जे स्वतःचे हक्क शाबूत ठेवण्यासाठी हे विधेयक पास केलं आहे, या विधेयकाचा आम्ही सर्व तीव्र असा विरोध करू रस्त्यावर उतरून आणि येत्या काळात सरकारला हे विधेयक मागे घेण्यास भाग पाडू यासाठी आजचं हे धरणे आंदोलन इथं वर्धेत सर्व सामाजिक संघटना आणि सर्व राजकीय पक्षांतर्फे करण्यात आलेलं आहे.